अकोल्यात पुन्हा एकदा एसटी महामंडळाची दुर्दशा उघड झाली आहे. खदान पोलीस स्टेशनच्या चौकात सकाळीच बस रस्त्यात बंद पडली आणि प्रवाशांना धक्का देत ढकलत न्यायची वेळ आली. सुरक्षित प्रवासाच्या दाव्यांवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. खदान पोलीस स्टेशन चौकात घडलेला प्रकार प्रवाशांच्या त्रासात आणखी भर घालणारा ठरला. एसटी महामंडळाची एक बस रस्त्यातच बंद पडली आणि प्रवासी अक्षरशः अडकून पडले. परिस्थिती अशी झाली की प्रवाशांनाच बस ढकलून कडेला न्यायची वेळ आली. महिलांना 50% प्रवास सवलत दिल्याचे सरकार सांगत असले तरी ज्या बसेसवर प्रवाशांचा भरोसा आहे त्या बसेस खिळखिळ्या आणि वारंवार बंद पडणाऱ्या निघाल्या तर प्रवास सुखकर कसा होणार, असा सवाल नागरिक करत आहेत. प्रवाशांना सुरक्षित आणि सोयीस्कर सेवा देण्याचा दावा करणाऱ्या महामंडळाच्या ताफ्यातील अशा जर्जर गाड्यांमुळे प्रवास त्रासदायक आणि धोकादायक ठरत आहे. या घटनेमुळे वाहतूक कोंडीही झाली आणि कार्यालयीन तसेच शालेय प्रवासी मोठ्या गैरसोयीला सामोरे गेले. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की वारंवार असे प्रकार घडत असूनही एसटी प्रशासन कोणती ठोस उपाययोजना करत नाही. फक्त दुरुस्ती करून बसेस रस्त्यावर सोडण्यापेक्षा प्रवाशांचा जीव धोक्यात टाकणाऱ्या या गाड्या तात्काळ बदलण्याची मागणी प्रवासी करत आहेत. प्रवाशांचा त्रास टाळण्यासाठी एसटी विभागाने गंभीर पावले उचलणे गरजेचे असून सुरक्षित प्रवासाच्या आश्वासनाला न्याय द्यावा अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिक व्यक्त करत आहेत.